मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची महत्त्वाची बातमी आपल्यासमोर येते. भूषण गवई, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई यांच्याकडून भाजपचा आणि शिंदेगटाचा बाजार उठला. मित्रांनो, नेमकं काय घडतंय बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदेंना ज्याची भीती होती अखेर तेच घडलंय आणि उद्धव ठाकरेंना जे हवं होतं आता तेच घडलंय. मित्रांनो, पडद्याच्या पाठीमागील आणि आताच्या घडीची संध्याकाळची महत्त्वाची शिवसेनेच्या संदर्भातील एक आपल्याला आवडणारी आणि तुम्हाला सर्वात मोठा दावा टाकणारी महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मोठा विजय तर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याकडून निवडणूक आयोग, राव विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह शिंदे भाजपला सर्वात मोठा धक्का. नेमकं काय घडलंय मित्रांनो, बघूया सविस्तर महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आता भाजपचा आणि शिंदेगटाचा बाजार उठवणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. याच्या पाठीमागे देखील महत्त्वाची कारणं आहेत. ठाकरेंचा विजय कसा, ठाकरेंच्या हाती सगळंच तर शिंदेच्या हाताहून हिसकावून घेऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचे हात सुप्रीम कोर्ट भरते. मित्रांनो, बातमी शेवटपर्यंत बघा, परंतु या अगोदर तुम्हाला मोठा प्रश्न आहे, आपण सुप्रीम कोर्टाच्या या निकालावरती काय प्रक्रि प्रतिक्रिया द्याल? उद्धव ठाकरे जिंकणार की एकनाथ शिंदे जिंकणार या विधानावरती आपलं मत काय होतं आणि आता आपलं मत काय? शिवसेना कुणाची आहे, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची? यावर देखील आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा, ही आपणाला महत्त्वाची विनंती आहे. तेव्हा मित्रांनो, आपण पाहूया देशाच्या राजकारणामध्ये उलथापालथ होते. ही उलथापालथ आतापर्यंतच्या राजकीय इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. या पाठीमागे सगळ्याच राजकीय पक्षांचे हस्तक्षेप जरी नसले तरी देखील सर्वोच्च न्यायालय आता सर्वांनाच अतिशय मोठ्या बुचकळ्यात टाकून खूप मोठा निर्णय शिंदेसह भाजपच्या विरोधात देण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याची महत्त्वाची कारणं देखील आपण पाहणार आहोत. परंतु उद्धव ठाकरेंचा विजय हा भाजपसाठी नक्कीच परवडणारा नसणार आहे, कारण की संपूर्ण पक्षच लयास जाऊ शकतो या निकालानंतर. नेमकं या निकालात काय होतंय आणि सरन्यायाधीश कुणाच्या बाजूने निकाल का देणार, उद्धव ठाकरेंचा विजय का निश्चित मानला जातोय, बघूया मित्रांनो सविस्तर.
अखेर कपिल सिब्बल यांना जे सर्वोच्च न्यायालयाकडून हवं होतं ते मिळालं. कपिल सिब्बल यांना उगीचच जगात देशातील सर्वात श्रेष्ठ वकील म्हणून म्हणत नाहीत, तर कपिल सिब्बल यांना जे पाहिजे होतं तेच त्यांनी सरन्यायाधीश यांच्याकडून वधवून घेतलं आणि इथेच ठाकरेंच्या शिवसेनेने आपली बाजी पालटवली आणि इथेच आपला न्यायाचा पहिला विजय ठाकरेंनी घोषित केल्याचं चित्र दिसतंय. कपिल सिब्बल यांनी सुप्रीम कोर्टाकडे म्हटलं आहे की जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुकांच्या अगोदर आम्हाला उद्धव ठाकरेंना पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळणं खूप गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला निकाल हा अगोदरच द्यावा लागेल. तेव्हा लागलीच जस्टिस सूर्यकांत यांनी महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आणि त्या स्टेटमेंटवरती त्यांनी म्हटलंय की हा आम्ही या निकालाचा अंतिम मसुदा, अंतिम निकाल जाहीर करतोय तो या दिवशी. या विधानाने मित्रांनो शिंदेगटाची पूर्ण गोची तर झालीच, मात्र इकडे उद्धव ठाकरेंचा विजय पहिल्या पायरीवरती झाल्याचं अनेक राजकीय जाणकारांना वाटू लागलंय. या विरोधात एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा निकाल लागू नये, हा निकाल पुढे पुढे जावा, हा निकाल दोन तीन महिने लेट व्हावा यासाठी सगळीकडून प्रयत्न करते आहे. सुनावणीच्या वेळी गैरहजर राहणं किंवा सुनावणीला न जाणं किंवा सुनावणी होऊ नये यासाठी प्रयत्न करणं या सगळ्या शिंदेगटाच्या पूर्ण युक्त्या संपल्या आहेत. आता मात्र निकाल येतोय. त्या अगोदर मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल का येऊ शकतो याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांच्या मातोश्री यांनी म्हटले होते की ज्यावेळेस भूषण गवई सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी बसण्याच्या अगोदर त्यांनी आपलं मोठं वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्रासह देशभरामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्यात. जेव्हा निवडणुका बॅलेट पेपरवरती होतील तेव्हाच हा देश पुढे जाईल असं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्रींनी महत्वाचं विधान ज्यावेळेस भूषण गवई सरन्यायाधीश होण्याच्या अगोदर मोठं वक्तव्य केलं होतं, आमच्या काळामध्ये तर बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हायच्या आणि त्या अगदी व्यवस्थित व्हायच्या, आता मात्र ई व्ही एम वरती या निवडणुका होताना खूप मोठ्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडल्यात असंही त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे मोदी सरकारच्या विरोधात, महाराष्ट्र सरकारच्या विरोधात त्यांच्या आईची पहिली भूमिका जगासमोर तेव्हाच आली जेव्हा सुपुत्र सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होणार होते. त्याच वेळेपासून सरकारच्या विरोधात संविधानाविषयीची भूमिका सर्वोच्च न्यायालयाची असल्याचं तेव्हा म्हटलंय. संविधान जे सांगेल तशा प्रकारचं घडेल अशी सर्वात मोठी टिप्पणी त्यावेळी केली गेली होती. त्यानंतर दुसरा मोठा मोठा झटका भारतीय जनता पार्टीला सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी आपला पहिला दणका दिला होता, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित होती गेली तब्बल वीस वर्ष. त्या वर्षी त्यांनी निकाल देत नारायण राणेंना पहिला मोठा दणका दिला आणि वीस एकर जमीन प्रकरण एका विकासकाला देण्यात आलं होतं. वनजमीन वनजमीन विभागाची वनजमीन ही त्या विकासकाला दिली होती हजारो कोटींच्या मोबदल्यात, परंतु पुन्हा एकदा ती जमीन त्या वन विभागाला देण्याचा थेट आदेश सुप्रीम कोर्टाने काढला होता. या आदेशाने सध्या भाजप सरकारला खूप मोठा दणका बसला होता. त्यामुळे भाजपच्या विरोधात हा निर्णय गेला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचे मनसुबे तेव्हा समजले होते की खोट्याला खोटा आणि सत्याला सत्य असा न्याय देणार. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश श्री श्री भूषण गवई बनले तेव्हा त्यांनी पहिल्यांदा दादर येथील चैत्य भूमीवर जात बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेताना देशाचा कारभार केवळ संविधानावरती चालणार, हुकुमशाहीवरती नाही, असं त्यांनी आपलं स्पष्ट मत तेव्हा तिथे म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्रात देशाच्या राजकारणामध्ये आता मात्र भाजपची खूप मोठी टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली असतानाच शिंदे गटाचा निकाल देखील त्यांच्याच टेबलावरती आहे. यामुळे शिंदे गट देखील बिथरलेला आपल्याला जाणवतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या विरोधात देखील निकाल अशाच प्रकारचा लागू शकतो. भाजप संविधान बदलणार अशी त्यांनी दोन हजार चोवीस एकोणीस लोकसभेला प्रचार केला होता. त्यांनी ही भूमिका बजावली होती. मात्र लोकांनी संविधान बदलणार अशा अशापर्यंतचा प्रचार झाल्यामुळे त्यांना त्यांची जागा दाखवली होती, असं सध्या सरन्यायाधीश यांनी देखील म्हटलं होतं. महाराष्ट्राच्या पहिल्याच दौऱ्यावर असताना सरकारचं दुर्लक्ष, पोलीस संचालक, माननीय आयुक्त त्यांच्या त्यांच्या भेटीला त्यांच्या स्वागतासाठी आवश्यक होते, परंतु महाराष्ट्र सरकारने तसं कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही. त्यामुळे त्यांनी स्पष्ट स्पष्ट नाराजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे दर्शवली होती. कारण की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आपल्या सुपुत्र आपल्या मुंबई शहरामध्ये येत असताना सरकारचा कोणीही वक्ता तिथे आला नव्हता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी सरकारवरती जोरदार ताशेरे ओढले होते. आणि या सगळ्या घटना पाहता आता बारा, तेरा आणि चौदा तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये एकनाथ शिंदे यांच्या विरोधातील जी निकालाची वेळ आहे त्या दिवशीही उद्धव ठाकरे यांची सत्याची बाजू पाहता एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी खूप मोठा धक्का बसत त्यांचे चाळीसच्या चाळीस आमदार अपात्र आणि सगळ्याच नेत्यांना अपात्रतेची नोटीस, त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना पक्षचिन्ह देऊ शकतात अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जाते. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा सुप्रीम कोर्टामध्ये शानदार विजय होईल अशी सध्याची ठीक प्रतिक्रिया दिसत आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया द्या.